नमस्कार, मी नाना आहिरे, Awaaz N News Marathi चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. बघूया आजची ठळक बातमी. श्री गजानन महाराज प्रकट दिन सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा. विविध धार्मिक कार्यक्रम, भव्य दिव्य मिरवणूक सह महाप्रसादाचे आयोजन. नाशिकच्या मनमाड नांदगाव रस्त्यावर असलेल्या शेगावचे श्री गजानन महाराज यांचा प्रकट दिन सोहळा शहरात मोठ्या भक्तिमय वातावरणात व मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हे मंदिर माजी नगराध्यक्ष स्वर्गीय विनोद लालवानी यांनी बांधले असून परिवाराच्या व गजानन महाराजांच्या मंदिर समितीतर्फे दरवर्षी प्रकट दिन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. प्रकट दिनानिमित्त हनुमान, वानरसेना, गोरिला माकड, कथ्थक नृत्य, देवी देवता यांचे जिवंत देखावे सादर केल्याचे पाहायला मिळाले. या मिरवणुकीत पारंपरिक ढोलताशा पथकासह विविध वेशभूषा, पुराणातील विविध पात्रे साकारलेले सजीव देखावे यांनी सर्वांचेच लक्ष वेधले होते. नागरिकांनी या मिरवणुकीच्या दुतर्फा उभे राहून श्री गजानन महाराजांचे दर्शन घेतले. सकाळी आरती, त्यानंतर पालखी पूजनाने या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली होती. यावेळी शहरातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील नागरिक तसेच गजानन महाराज भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. Awaaz N News Marathi, Manmad, Nashik.